ते हा पण आता मला काय सांगू नाही सांगते बाई, मर्जीनं का बसते मी.
मला पाठी झाली म्हणून. वय वय लेकी सारखीच आहे, मर्जीनं का बसते काय बसते का बस
हा लेकी सारखी आहे ही. लेकीचं सगळं तू मला म्हणतो ते तुझं चुकतंय, पण नाही माझ्या पुरी चुकताय चुकताय तुमचं.
वय गे.
इतकं माझी पाठी घातली ना इकडं धाडपाड तिकडं होईल. काय
हा तुमची पाठी बसू तर माझा हात गेले तर काय?
हाय का हात?
आय
तोंडाला नुसता दोन आरसा नाही.
एका एका झनुट्यात काय
हा एका धनुष्यात
ए, काय बोलताय कळतंय?
हा
ती बोलती म्हणून तुम्ही पण बोलताय का तिला तसं?
का जावायला पाठी नाही घ्यायला गेलं वय
वय फी काय कळतंय का नाही?
जावाय जावाय कुठं पद्धतीच आहे झाडाचा हात तुया.
फेस तिकडे मला सांगू नको तसलं.
वय आहे का नाही? काय वयाचं भान आहे का नाही?
अजिबात ठेवणार नाही. माझ्यावर जी येईल का नाही, मोठा असू नाही बारका असू, अजिबात दिलं सोडणार नाही.
मी म्हणते पूर्ण पडते बाई.
नुसतं झोपायचं माणूस वैतागून आलाय की काय कसलं काय नाही. हा? आता तरी करावं की उठून शिना काहीतरी थोडं तरी, का नुसतं असं झोपायचं? आ मी काय बोलते?
ए काय कालवा लावलाय? मी काय तुला चिट्ट्या पाठवलं द्या जा म्हणून.
ते कोणासाठी गेलते?
तू तुझ्या पोटा करता गेली, माझ्या करता थोडी गेली.
पोटाकडे जा, पोटा करता जाते ती काय? कोण पोटा करता जाते ती काय?
हा मग कशा करता गेली?
आ मग तुमचं मेंदू काय भदी फितीर तर झालं नाही ना?
कशा करता गेली? तुझं झालंय का म्हणून म्हणलं.
म्हणून म्हणलं पोटासाठी काय मी काय खाय प्याय गेलती काय तिथं?
ए गटीकभर पडलोय, गप झोपू दे. उगा फिनी फिनी करू नको.
फिनी फिनी करू नको, हे करू नको, तुमचं सारखंच आहे ती झोपायचं. बाहेर काय दांडगाव केलं की खाय बसते ती, या खाय घालते ती, केल्यावर आहे तर खाय घेतय.
तुझं खाया पण नको आणि काय नको.
वाऱ्याकडे तोंड करायचं
आयत खाया पाहिजे, आयत खाया पाहिजे. बरं करून नसकं लावल्यात लागली बोलायला, तोंड उचलून अजून. हा माणूस ग बसतोय म्हणून नेट करते राहिले. थोबाड थोबाड फोडून ठेवीन.
नाही. माझंच फोडा की तुम्ही, माझंच फोडा थोबाड तुम्ही, आणि तुम्ही राहा निवांत.
हा मी निवांतच राहणार आहे.
किती पण करा तुमच्यासाठी, पण काय उपयोग नाही.
अरे माझ्या करता काय केलं तू? किती पण करा किती पण करा लावलाय कालवा तू.
मग कोणासाठी करते एवढा?
मी सांगितलं होतं का जा तुला म्हणून?
कोणासाठी करते?
सांगितलं होतं का?
तुम्ही सांगणार मी जायचंय काय?
मनानच गेली ना जागी मग.
आ
कशा लोक डोकं खाय आली.
तुम्हाला लय हे आहे ना पित्त आहे आत, ढवळतय ती पित्त.
हे बघ मला पित्ता असू दे नाही पित्ताचा बाप असू दे, काय तू माझ्यापाशी फिनी फिनी करू नको.
फिनी फिनी कोण करत नाही, काम करा म्हणते. फिनी फिनी करत नाही मला ऐकतं कस तर व्हायला लागलंय, दुखणं आलं.
कसं तर व्हायला आलं. मी जाय सांगितलं होतं तुला.
फिनी फिनी कोण करत नाही तुम्हाला.
हा फिनी फिनी करत नाही म्हणजे एका झनुट्यातच नीट करीन.
माझ्या पशी दांडगाव करून येऊ नका.
माझ्यापाशी दाडगाव करू नका. काम लागतंय म्हणून गेली
काय भांडत नाही, फक्त धारा धुरा काढा म्हणले.
जाऊन काढायच्या.
मी काढू काय? आणि तुम्ही हिंडता का गावातनं जाऊन गली बोळात गावातनं जाऊन?
माझ्या मनाचं काम आहे. काय माझ्या मनाचं काम आहे, मी काय बी करीन.
काय पण करीन म्हणजे?
हा
काय पण करीन म्हणजे काय करणार आहे?
काय करणार आहे म्हणजे?
मग काय केलंय काय तुम्ही ती करणार आहे आता?
माझ्या मनाला येईल ती मी करणार आहे.
तुम्हाला पै पाहुणे तर कळते ती का आलं ते आपल्यात काय बोलाव काय नाही.
पय पाहुणी कसली आहे ती, कुणाची आहे ती, ती मला चांगलं माहित आहे. ती किती जर मी खरं बोललो तर ती तुझ्या आईला खोटंच वाटणार आहे. आणि तुझ्या आई परत आई अशी अजून काय तर त्या दिवशी नुसती वरडत तर होती, काय ती गारगुडे डोळं काय तर म्हणत होती, आता पाठी बघुलं घेऊन येईल आणायला. तुमच्या तसली लय सवय आहे बेकार.
दांडकच पाहिजे बाबा, पाठी कशाला दांडक लहान आहे पाहिजे तुम्हाला.
अगं तीच माझ्याकडून चुकी झाली.
हा दांडक्यानं
एका एका टप्प्यात तुम्हाला सरळ करायला पाहिजे होतं, मी सुंक सोडलंय.
दांडक्यानं तुम्हाला हाणाय पाहिजे. चुकलंय माझं
लय आहे म्हणून पिनी पिनी करू नको. तुझ्या आई बाप असली तरी काय करत नाही ती.
म्हणून म्हणलं. महाग बोलताय ना, महाग बोलताय ना, मोर तर बोलू नये माणसाला.
आणि तू मला त्यांचं भ्यास घालू नको. मोर बोलाय काय
तुमच्या दारात आली ती म्हणून काय पण बोलू नये.
मागन मोर तसलं मला बोलायची सवय नाही. काय असेल ते तोंडावर सगळं. माग बोलाय काय, मी कुणाची चोरी फेरी केली काय?
नाही.
आणलंय चोरून कुणाचं काय? लागली तोंड घेऊन बोलायला.
तुमच्यासारख्याच मी बोलणं म्हणजे महामूर्खाची काम आहे ती, महामूर्खाची.
तू महामूर्ख आहे ना, बस की शांत. मग कशाला लागली बटर बटर करायला?
माणसाला जरा कणकणी आली, जरा काय तर करचा आली, रोजचा दिवस येईल ती सारखा यावर, रोजचा दिवस येईल ती सारखा, किती जीव खायचा असतो हा?
कर चल, मला तसलं सांगायचं नाही.
म्हणजे तुम्ही माझं बळ बघायला लागलाय, बळ बघायला लागलाय माझं.
मी तुला जाय सांगितलं नव्हतं, मी तुला जाय सांगितलं नव्हतं, तुझ्या मनाने गेली
माझ्यासाठी गेली का मी घरासाठी गेलती?
घरासाठी. आम्ही काय तुला घरासाठी जा म्हणलं होतं काय? आ जाशील आणि उद्या म्हणशील मी तुमच्या करताच गेलते. काय त्यात आमच्या करता काय
तुम्हाला नेमकं करू काय नाही करू काय करू ते चोदार चाल तुम्ही काय करू द्या तुम्हाला?
काय करू म्हणजे? आता दोन दिवस नव्हती ना, सगळं घरचं बघितलंय.
हा तुम्ही काय बघितलं नाही, तुम्ही काय केलं नाही तसलं बोलू नका मला.
बघ आता घरची काम. हा काय केलं?
हा सांगितलं मला पोरांनी काय केलं काय नाही.
कुणी केलं?
तुम्ही
कोणच्या पोरांनी सांगितलं? सगळं काय तुझ्या आईनं काम केलंय? कोणी केलंय माहित आहे म्हणते.
कोणी तुम्ही केलं?
हा मग कोणी केलंय?
तुम्ही केलं
मग कोणी केलंय? लागली तोंड उचलून बोलायला.
नाही माझ्या आईनं काय नाही, तुम्हीच केलं काम.
विचार तुझ्या आईला काय काम केलंय ते.
त्या आईच्यानी काय लावल्या, काय लावले आईच्यानी?
हा आईचं नाही म्हणजे
तुमची तुम्ही नवरा बायको तिकडे काय बी झोपे खेळायला, आईनं काय केलंय?
आईनं काय केलंय म्हणजे?
हा आईचं अजिबात नाव घ्यायचं नाही ना, पाठीलाच बसवी सोडायची नाही.
हा ना की हा
काय हा ना गे? आईचं नाव अजिबात घ्यायचं नाही. तुमच्या गळ्यात बांधला तुमची तुम्ही कोड्या सांडवायचं, नाहीतर हाय अशी पोरगी घेऊन जाईल.
आईचं घ्यायचं नाही ना, तुमच्या बापाचं घ्यायचं काय? हा निघा निघा आला.
मी पोरगी चूक म्हणत होती, नाहीतर गाडी पाठीलाच बाकडी मी.
हा वा तिकडं जख मारा पाठी झाली म्हणून.
हा काय हा, मग आता मला काय सांगू नाही सांगते बाई, माझी नका बसते मी.
वय वय लेकी सारखीच आहे मर्जीनं का बसते काय बसते का बस
हा लेकी सारखी आहे ही, लेकीचं सगळं तू मला म्हणतो ते तुझं चुकतंय, पण नाही माझ्या पोरी चुकताय, चुकताय तुमचं.
वय गे.
इतकं माझी पाठी वाटते ना, इकडं धाडपाड तिकडं होईल. काय
हा तुमची पाठी बसू तर माझा हात गेले तर काय
काय तर तोंडाला नुसतं
आय
एक एका एका झनुट्यात काय हा
दोन वर्षाचा आहे. हा एका धरून
काय बोलताय कळतंय? ती बोलती म्हणून तुम्ही पण बोलताय का तिला तसं?
का जावायला पाठी नाही घ्यायला गेलं वय
वय फी काय कळतंय का नाही?
जावाय जावाय कुठं पाठी काय झाला हात तुया.
फीस तिकडे. मला सांगू नको तसलं.
वय आहे का नाही? काय वयाचं भान आहे का नाही?
अजिबात ठेवणार नाही. माझ्यावर जी येईल का नाही मोठा असू नाही बारका असू अजिबात ढिलं सोडणार नाही.
मी म्हणते पूर्ण पडते बाहेर नाही टाकते पडते बाहेर गुण
तर तुम्ही दांडगावा का करता हो
दांडगावा का म्हणजे
खायचा मन खटकाचा.
हा?
एवढं दोन दिवस काम करून देखील तुला कळलं नाही का?
हा
आईनं काम केलं का तुझ्या गटर काढली का इथं?
ए का बसा, काय पण बोलत जाऊ नका उगा.
हा काय पण बोलत जावा म्हणजे.
तुम्हाला सण तर बोलायला तू गप चल.
असं म्हणावं नाही मस्तक माझं उगा मला काय पिटू नका, सांगते सांग तू मला ना असं नाही बघितलं काय.
ए हम्म एक घालीन बॅटरी डोक्यात मग लावलं काय माझ्या
हे काय ना तू गमत बसा जाणू चल तू बस झाला.
जा घेऊन जा तुझ्या आईला.
हा
काय येड्यावानी करताय अहो?
आला
बस झालं.
तुमचा वैताग आलाय मला वैताग.
कड वडून वडून माझ्या चांगलं आलाय सगळं.
ए निघा बाजूला घरातनं माझ्या बाहेर.
लय अवघड आहे बाय, लय माणूस म्हणजे हात बिनाबरूचा काय सुद्धा नाही का बाई यात कळ्या ह्या माणसाच्या असं असं मागं तू अजिबात काढलं त्याची वाढायची नाही त्या माणसाची. हा हा मी आजपर्यंत तुला का मार्क दिली नाही, तुझ्या नवऱ्याला मार्क दिली, पण आता काय ते कळलंय सगळं तुझ्या नवऱ्याचं.
अगं थांब, तू शांत की तू.
तू राहू नको, चल कसं असेल तसं बापाला फोन कर, चल बघू काय असेल ते पुन्हा बघा येईल. हे काय माणूस बरोबर नाही रोज तमाशा करतोया. असलं असतं काय कुठं लेख दिली म्हणून काय ह्याच्या हवाली केली म्हणून पाक मांस खालून खायला लागलं, सारखं काम करायला नाही काय नाही, कुशाल पसरतो खातोय वळून पसरतो या. असलं असतं काय कुठं पोरीला जीव खात या.
किती जर बोलत तर ते सुधरत नाही माणूस.
काय करायचं बाया फसले जीवशी ना.
जाऊ दे
आईकडं बापाकडं सारखं मी घेते, तुझं वाहणार शब्दाने डाबण लावतो या.
जाऊ दे, गेले बाहेर आता गपचूप बसू.
काय बाहेर गेलं काय कशाला नाही तर लागत अशी भेट जाऊ नको त्या माणसाला अजिबात. किती ह्याचा माणूस आहे ते आता मला कळलंय, राहिल्याशिवाय आणि बघितल्याशिवाय डोळ्यात बघितल्याशिवाय खरं कळत नसतं.
जाऊ दे, गेले तर बाहेर इथं हाय काय काय
हाय ग ऐकायला तू राहत नको, पण नाही सगळं चलून दे त्याला, नाही तर चला आता जाऊ.
माझी कंबर हापकून गेली या माणसाचं रोज रोज ऐकून ऐकून.
हे आपल्याला वाजता पटत, एकदा झालं दोनदा झालं तीनदा झालं असलं काय म्हणावं.